रोजपेक्षा कमी आहे गर्दी.
कमी गर्दी, लई कमी गर्दी आहे आज.
होऊ शकता.
आता किती वाजल्यात?
वाजले 10 वाजले.
पावणे बरोबर लागत.
9:45 वाजले. जे बोलले होते दर्शन भेटणार नाही त्यांच्यासाठी खास बघू शकता.
आज लय कमी गर्दी आहे.
खूप कमी गर्दी आहे.
आता किती 10 वाजले असतील.
10 वाजले, 10:15 पर्यंत तुम्हाला दर्शन घेऊन दाखवतो आम्ही. भेटू पुढच्या, भेटू थोड्याच वेळात.
लय कमी गर्दी आहे.
मार्ग दाखव रे, तुमकर तुमकर
मार्ग आता आलो पायथ्याशी, पायथ्याशी आलो, सामान्य दिसतो.
पाताळ पायथ्याशी. आता वरती चढतो, आता चढतोय वरती.
आता जाऊ वरती पायऱ्यांवरती,
कसं जाऊन दर्शन घेऊ आता.
आस्ते आस्ते जाऊ आपण.
काय माहित.
त्या पायऱ्या चढता
घ्या ओटी घ्या, ओटी घ्या, ओटी घ्या, घ्या हार घ्या, ओटी घ्या.
कमी जरा अंतर राहिलंय,
पुढच्या 5 मिनिटात दर्शन होईल आता.
5 मिनिटात दर्शन आहे.
काय मोठे
कशी ब्लॉग बनवतात काय माहित, हात दुखायला लागला माझा पकडून पकडून.
डोक्याला लावी का?
डोक्याला नको, थोड्याच वेळात पोहोचू आपण. चढलो पायऱ्या.
ये बाबा ये, आरामात जाऊ.
आले आले लाईन आली आता,
कुठे लाईन आहे?
पुढं लाईन आहे.
तुलाच वाटते ते
दमवला पायऱ्या.
एवढा मोठ्या मोठ्या पायड्या असतात का कुठे?
आत्ताच दर्शन झालं, आत्ता बाहेर आलो आम्ही आणि काहीच गर्दी नव्हती आज. आता आलो घरी.
कट करत नाही आता. घरी नाही चिंचवण
आता चाललो चिंचवणला.
आला तुम्ही तर दर्शन घ्यायला, तुम्हाला पण घडवतो दर्शन.
आता झाला केलंबा, आलो पायथ्याशी आलो परत.
कमान दाखव, कमान फिरून दाखव.
अशीच दाखव. तर चाललो आता कुठं?
चिंचवण महालक्ष्मी.
आता चिंचवणला. चला तिथं आता बघू आपण, तिथं गेला भेटू डायरेक्ट आता.